नमस्कार मित्रांनो, प्रेग्नन्सीच्या काळात अभिनेत्रींना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. वाढलेलं वजन आणि डिप्रेशन अशा गंभीर आजारांचाही अनेकदा अभिनेत्रींना सामना करावा लागतो. अशातच टी व्ही इंडस्ट्रीतील एका प्रसिद्ध अभिनेत्रीला एका वेगळ्याच समस्येला तोंड द्यावं लागत आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियावर एक फोटो शेअर करून तिला होणारा हा त्रास सर्वांच्या सर्वांना सांगितला आहे. ही अभिनेत्री म्हणजेच प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्री श्रद्धा आर्या आणि आहे. श्रद्धाने काहीच महिन्यांपूर्वी जुळ्या बाळांना देखील बाळांना जन्म दिला आहे. त्यानंतर आता श्रद्धाने तिला कोणत्या गोष्टीला तोंड द्यावं लागतंय याचा मोठा खुलासा केला आहे. जुळ्या मुलींच्या डिलिव्हरी मुलांच्या डिलिव्हरीनंतर श्रद्धाला केस गळतीच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. श्रद्धाने सोशल मीडियावर याविषयी फोटो शेअर करून सर्वांना हा त्रास सांगितला आहे. हे खरंच आहे, डिलिव्हरीनंतर केसांची गळती होते, अशा शब्दात श्रद्धाने तिला होत असलेल्या या त्रासाचा खुलासा केला आहे. श्रद्धाने काहीच महिन्यांपूर्वी लग्नाच्या तीन वर्षानंतर जुळ्या बाळांना जन्म दिला. श्रद्धाला कन्यारत्न आणि पुत्ररत्नाची प्राप्ती झाली आहे. श्रद्धाने तिच्या मुलाचं नाव शौर्य ठेवलं असून मुलीचं नाव सिया असे ठेवलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुम्हाला श्रद्धा आर्या आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.